अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहे. विघ्नहर टाइमचा विशेष कार्यक्रम आहे, चर्चा तर होणारच. आता आपण आहोत सावरगाव-कुसुर या मतदारसंघामध्ये धामणखेल या गावामध्ये. या धामणखेल गावामध्ये अगोदरचे जिल्हा परिषद सदस्य होते गुलाब पारखे. आता गुलाब पारखे, आशाताई बुचके, संतोष चव्हाण असं तिरंगी सामना होण्याची शक्यता आहे. आता लोकांना का वाटतंय आशाताईंचं काम योग्य, गुलाब शेठचं काम योग्य की संतोष चव्हाण? आपण जरा जाणून घेऊया. आपण जरा बाबांशी गप्पा मारूया. बाबा, शेजारी बसू का?
बसा.
नमस्कार, काय नाव?
जयराम मडके.
का निवांत बसले?
बसलो, आजारी असल्यामुळं.
तब्येत नाही बरी. गुलाब शेठला ओळखता का?
ओळखतो.
आशाताई बुचकेंना?
त्यांना ओळखतो.
दोघांपैकी कोण कामाचं?
आता काय दोन्ही सारखे दिसतात, पण आपलं असं तरी आहे मतदान पहिल्यापासून.
आशाताईला. आशाताईंनी या गावासाठी काय काय केलं?
केलं ना, मग मशानभूमी बांधून दिली, शेड, दसकिऱ्याचं शेड बांधून दिलं, बरीचशी कामं केली, रस्त्याची कामं चालू आहेत. दुसरं काय आता करणार?
गुलाब शेटनी?
त्यांनी नाही काही कामं दिसत अजून केलं थोडं थोडं.
कदाचित तुम्हाला माहीत नसतील. आता पुढे पाठीमागे एक पाटी दिसते रस्त्याचं, ते सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बहुतेक गुलाब शेटनीच केलेला आहे.
हा इथे शेड केले ते.
हा, ठीक आहे, काय असेल ते. आता मला सांगा, गुलाब शेठ पारखे यांचा पक्ष शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, आता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेत राहिले तर फायदा की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर फायदा?
शिवसेनाच थांबाय पाहिजे त्यांनी.
शिवसेनेत थांबायला पाहिजे. मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर काय होईल?
काय होणार आहे शेवटी, ते पहिल्यासारखं आहे ते दिवस चालणार आहे. शिवसेनेत थांबले पाहिजे, व्यवस्थित काय हे होतं.
आशाताई भाजपमध्ये आहेत.
भाजप आहे, पण ती शेवटी चांगली करते पाहिजे.
संतोष चव्हाणांना ओळखता?
नाही.
ओळखच नाही.
ओळख नाही त्यांची.
आशाताई बुचके नारायणगाव मतदारसंघामध्ये होत्या. आता त्या इकडच्या म्हणजे घरच्या मतदारसंघामध्ये आलेत आणि त्यांचं म्हणणं असं की बाबा माझी ही शेवटची निवडणूक आहे जिल्हा परिषदेची.
हा, बरोबर आहे. तिने आपल्यासाठी केले म्हणून आपण बाकी तिला काय मतदान करतो. आज माझं दिसत नव्हतं मला डोळ्याने, तिने जेव्हा चष्मा वगैरे दिला नंबर काढून, नाही, चांगली आहे ती माणसाला.
आता आशाताई, गुलाब शेठ आणि संतोष चव्हाण, एक नंबरला कोणाबद्दलचं मत चांगलं असेल?
आता शक्यतो आशाबाई, जशी लोकांची मनं फिरतील तसंही.
आशाताई. बाबा नमस्कार, तुमचं काय नाव?
ज्ञानेश्वर वरके.
जिल्हा परिषदेची निवडणूक पुण्यात आहे. आशाताई, गुलाब शेठ, संतोष चव्हाण, कदाचित असा तिरंगी सामना होऊ शकतो.
बहुतेक आशाताई बुचके.
आशाताईच. आणि गुलाब शेठ पारखे यांचा शिवसेना पक्ष आहे, ते आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्गाने निघालेत. काय फायदा होईल का फटका बसेल?
हं? राष्ट्रवादीचं काही कामच नाही आमच्या गावात, शिवसेनेचंच काम आहे.
शिवसेना दोन आहेत.
ते बघ, आशाताई बुचकेच जास्ती, तिची कामं चांगली आहेत.
ती पहिली होती शिवसेना, तिने कामं चांगली केली.
काय म्हणाले?
पहिलीच कामं तिने शिवसेना होती तेव्हा चांगली कामं केली.
आशाताईंनी. मग आता गुलाब शेठ जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर काय फटका बसेल?
फटका बसेल.
त्यांचं तुमच्या गावात काही कामं झाली असतील ना?
कोणची? गुलाब शेठ?
गुलाब शेठची.
आहे थोडेफार, पण आशाताईची जास्त कामं आहेत.
आशाताई जास्त. संतोष चव्हाण?
संतोष चव्हाणचं काय एवढं हे नाही, पण आहे तो गावाला धरून आहे.
गावाला धरून आहे. आता तिघांना मार्क द्यायची पाळी आली तर जास्त मार्क कोणाला?
आशाताईलाच पडते.
दोन नंबरला गुलाब शेठ की संतोष चव्हाण?
हां, दोघंही सारखेच आहेत.
दोघंही सारखेच. आता बघा, ही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी त्यांचं मत सांगितलेलं आहे. त्यांचा गावामध्ये फिरण्याचा किंवा आजूबाजूचा संपर्क थोडासा कमी असतो. ज्येष्ठ मंडळी चौकामध्ये बसतात, जे कानावर येतं त्याच्यावरती चर्चा करत असतात, परंतु आशाताईंचा बोलबाला आहे असं या दोघांचं म्हणणं आहे. आता इथं हॉटेलचे मालक आहे, आपण जरा त्यांच्याशी पण बोलूया. आपण भजी पण खाणार आहे, शेवटी चर्चा तर होणारच. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाश्ता पाणी?
भजी आहे ना.
भजी गरम गरम. काय नाव तुमचं?
उत्तम मडके.
उत्तम मडके, धामणखेलचेच?
हो.
का विधानसभा आपण पाहिली, शरद आमदार झाले, अतुल शेठ, आशाताई पराभूत झाल्या. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे. आशाताई, संतोष चव्हाण, गुलाब शेठ अशी तिरंगी सामना होऊ शकतो. तुमच्या धामणखेल गावामध्ये कोणाची सरशी होईल?
माझं तर म्हणणे विकी शेठ.
विकी शेठ, पण त्यांनी गुलाब शेठ उभे राहणार आहेत.
गुलाब शेठ, गुलाब शेठ.
अच्छा, गुलाब शेठ पुढे.
कामाचा माणूस.
कामाचा माणूस.
काम भरपूर केले.
आशाताई बुचके यांनी?
त्यांनी केली भरपूर, पण मधल्या 5 वर्षात संबंध कमी.
तर मागच्या 5 वर्षामध्ये आशाताई इकडे या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद अशा नव्हत्या, गुलाब शेठच होते.
नव्हत्या. हो, कारण गुलाब शेठचे संपर्क जवळ.
गावाशेजारी.
जवळच गाव आहे.
गावाशेजारी गाव.
शिव शेजारी शिव.
आणि युवा मित्र विकी भाऊ.
आता मला एक सांगा, गुलाब शेठ यांचा पक्ष शिवसेना आहे, ते आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे चाललेले आहेत, फायदा बसेल का फटका होईल?
आणि माणूस म्हणून गुलाब शेठच माणूस म्हणून.
अच्छा, माणूस म्हणून.
माणूस म्हणून. पक्ष नाही बघायचा, माणूस बघायचा.
संतोष चव्हाणांचं काय होईल?
ते आहेत पण माणूस.
अच्छा, माणूस. आपण बघतोय, बाबांनी सांगितलं की गुलाब शेठपेक्षा आशाताई उजव्या आहेत, त्यांनी या भागात खूप काम केलेलं आहे. आता ह्या हॉटेलच्या मालकांनी सांगितले की नाही बाबा, आम्ही इथे गुलाब शेठचं काम बोलतो. आता जरा या मालकीनताईंशी बोलण्याचा प्रयत्न करूया आपण जरा. किरण दादांनी सांगितले विकी भाऊचं नाव घ्यायला, आपल्याला कोणाची बाजू घ्यायची नाही, कोणाला विरोध दर्शवायचा नाही. ताई, काय साबुदाणे कसे किलो? साबुदाणे कसे किलो?
90 रुपये.
साखर?
45.
गूळ?
55.
तर या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य कोण होतो माहिती नाही? माहिती ताई, घाबरू नका.
गुलाब शेठ पारखे.
गुलाब. तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरददादा सोनवणे.
खासदार कोण आहेत? डॉक्टर अमोल कोल्हे. घाबरू नका ताई, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका तू. ठीक आहे, तुम्हाला काम खूप आहे, जा जा. आपण जरा ताईंशी बोलूया. ताई, तू शाळेला कितवीला आहेस? आपण गप्प नववीला आहेस.
नववीला आहे.
मग आता मला एक सांग, राज्याचे मुख्यमंत्री कोण?
नाही माहिती.
मुख्यमंत्री माहित नाही. देशाचे पंतप्रधान?
नरे नाही, मला नाही माहिती.
माहितीच नाही. मराठी मीडियमला का इंग्लिश मीडियमला? मग देशाचे पंतप्रधान माहीत नाही, राज्याचे मुख्यमंत्री माहीत नाही. आता मला एक सांगता, घाबरू नको, या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
आधी का आता?
आत्ता आत्ता.
पारखे ना, विकी भाऊ पारखे ना.
त्यांचे वडील होते.
हां.
आता बघ, गुलाबशेठ पारखे, आशाताई बुचके, संतोष चव्हाण असा तिघांचा सामना होण्याची शक्यता आहे. ह्या तिघांमध्ये उजवं कोण वाटतं तुला? तुझ्या कानावर काय?
मला नाही माहिती, मी नाही.
अच्छा, माहीतच नाही. युवती आहे, फारसा अभ्यास नसतो, परंतु एक नक्की आहे, देशाचे पंतप्रधान कोण, राज्याचे मुख्यमंत्री कोण, किमान एवढं नॉलेज असायला हवं. ठीक आहे, कदाचित ताईला ते माहिती असेल, परंतु ते ताई बोलत नाही. आता शेजारी एक दुकान आहे, तर या मावशींशी बोलण्याची प्रयत्न करूया. मावशी पण आतमध्ये निघून चालल्यात. मावशी नमस्कार, काय नाव तुमचं?
उषा.
गाव कुठलं?
हेच धामणखेड.
आता इकडे जिल्हा परिषद सदस्य इथे कोण होतं अगोदर?
कोण होतं?
गुलाबशेठ पारखे.
हो, ते.
मग आता आशाताई बुचके, त्याचबरोबर संतोष दादा चव्हाण आणि गुलाबशेठ पारखे असा तिरंगी सामना होण्याची शक्यता आहे. कोण कामाचा तिघांपैकी?
आशाताई पण आहेत कामाच्या आणि गुलाब पारखे तर आहेत.
संतोष दादा चव्हाण?
ते पण करतात काम.
आशाताईंबद्दलचं काय माहोल राहील?
नाही, म्हणजे ते सर्व गावांसाठी चांगलंच करतात काम.
गुलाबशेठ?
ते पण काम करतात.
संतोष दादा चव्हाण?
हो, ते पण करतात.
तिघही चांगले.
हो.
विजय कोण होईल?
विजय ते सांगता नाही यायचं, पण होतीन एक जण कोणीतरी, आशाताई किंवा पारखे होती.
आशाताई किंवा गुलाबशेठ. आता मला एक सांगा, गुलाबशेठ पारखे यांचा पक्ष शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष, ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाललेत. फायदा होईल का तोटा होईल?
तसा फायदाच होईल म्हणा ते ना.
फायदा होईल. गुलाबशेठ पारखे जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर फायदा होईल असं बोलतायत. आता ही जी मुलं आहेत ते कदाचित मतदार नसतील, त्यामुळे त्यांना विचारणं योग्य नाही. परंतु धामणखेल गावामध्ये या चौकामध्ये आशाताई बुचके यांच्या नावाचा बोलबाला आहे. गुलाबशेठ पारखे यांचं देखील काम चांगलं आहे असं म्हणतात. संतोष चव्हाण या गावाशी त्यांची नाळ आहे, परंतु फारसा संपर्क नाही असं म्हटलं जातं. चर्चा तर होणारच. निवडणुका जेव्हा लागतील तेव्हा लागतील. आता आरक्षण जाहीर झालेलं आहे. हा मतदारसंघ सर्वसाधारण आहे, म्हणजे या मतदारसंघामध्ये कोणीही उभं राहू शकतं. महिला, पुरुष, ST, NT, OBC कुठलाही माणूस या गटामध्ये उभा राहू शकतो. गुलाबशेठ पारखे यांनी या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं मार्गी लागलेली असतील. आशाताई बुचके यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये अनेक कामं केलेली आहेत. भविष्यकाळामध्ये आशाताई बुचके या मतदारसंघात उभे राहतात का, गुलाबशेठ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जात आहेत का आणि संतोष चव्हाण आपलं नशीब आजमावतात का, हे भविष्य काळामध्ये कळेल. पण आशाताई आणि गुलाबशेठ पारखे यांच्यामध्ये जरी चुरस असली तरी आशाताईंचं नाव मात्र एक क्रमांकाने पहिल्या नंबरामध्ये घेतलं जातं. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dhamankhel.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.